आणि माझं ऐक न देवा, ही दुर्बुद्धी विवेकाच्या मार्गाने चालावी याकरता तू एक काम कर.
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी. थोडा आवाज. आता मज ऐसे करी, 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 आता मज ऐसे करी देवा, आता मज ऐसे करी. हॅलो, हो, थोडा आवाज ना, आवाज. हो देवा, तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी रामा, मज ऐसे करी देवा, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी राम, आता मज ऐसे करी. तुझे पाय चित्ती धरी, हो, तुझे पाय चित्ती धरी देवा, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, ऐसे करी, ऐसे करी.
रे ना.
आता मज ऐसे करी कैसे करी दुर्बुद्धी ते मना, कदा नुपजो नारायणा ऐसे करी, अन तुझे पाय चित्ती धरी ऐसे करी. हे ध्रुव पद आहे. ध्रुव म्हणजे मुख्य पद. ते ध्रुव सगळीकडे फिरवायचं, सगळीकडे लावायचं. आता मज ऐसे करी. काय गाण्यामध्ये ताकद आहे महाराज. ही दोघं मंडळी गायला लागली, अंगाला शहारे येतात महाराज. काय साधना, ही शिकून येत नाही कोणाला, खरंच शिकून येत नाही. याला कृपा लागते. हे पवित्र मस्तक ज्ञानोबरांच्या समाधीला लागावं लागतं आणि ज्ञानोबरांनी कृपा करावी लागते. बस होता कृपा तुमची पशु बोलिवे. या संतांचे हे देणे कल्पतरुहुनी दुने, परिसा परी अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. साधूच्या देण्यापुढे फिकई महाराज सगळे. तोला मुलाची माणसं आहेत आणि विशेष वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेत जीवन जगणारी माणसं आहेत. हे विशेष आहे. मला आनंद आहे आणि ती माझी आहे. आपली माणसं आपण सांभाळा काळाच्या ओघात. काळ कधी कोणाला सोडून जातो सांगता येत नाही. आपण आपली माणसं सांभाळली पाहिजे. प्रेम ही जीवन का बहुत ही मूल्यवान दागिना है. खूप मोठा अलंकार आहे तो एक, तो सांभाळायचा असतो. आपली माणसं गेली ना परत नाही मिळत महाराज. असं आहे. खूप प्रेम करायचं आपल्या लोकांवर. आपणच प्रेम करू शकतो आपल्या माणसांवर आणि ते केलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, देवा आता मला तू असं कर, आता मज ऐसे करी. काय गरज होती हो तुकोबारायांना या भानगडीत पडायची, या मागण्या मागायची? महाराज तुमच्या घरचं थोडंसं मागून घेतलं असतं तर देवानं तुम्हाला कितीतरी दिलं असतं. पण महाराज म्हटले मला त्याची गरज नाही, मला जे मागायचं ते हे. संत महात्म्यांनी हेच का मागितलं? का विचाराची मागणी त्यांनी मागितली? का बुद्धीची काळजी त्यांना वाटली? त्यांची बुद्धी काही इतकी विचित्र होती की त्यांना त्रास देत होती? महाराज तुम्हाला लोभातून, अहंकारातून, मत्सरातून, द्वेषातून, सगळ्या गोष्टीतून वाचवलं तरी तुम्ही म्हणता दुर्बुद्धी ते म्हणा. आम्ही दररोज या ठोकरा खातोय तरी एक दिवस म्हटलं नाही आम्ही दुर्बुद्धी ते म्हणा. असं का? तुम्ही तुमच्याकरता का मागत नाही? तुकोबाराय जे मागताय, जी करुणा भागताय, सज्जन हो, कळती कर ती तुकोबऱ्यांकरता नाही हो, तुम्हाला मला ही करुणा भाकण्याची वृत्ती व्हावी याकरता तुकोबऱ्यांचे मागणे. आपल्याकरता आहे, त्यांच्याकरता नाही. त्यांनी काही मागितलं नाही. ते स्वच्छंदी विहार करायचे. तुमच्या शेजारी नामदेवरायांचं गाव आहे, नरसी नामदेव. काय नामदेवरायांच्या जीवनातला परमार्थ आहे महाराज? सुंबाचा करदोडा रक्त्याची लंगोटी, सुंबाचा करदोडा रक्त्याची लंगोटी, नामावाळवंटी कथा करी, नामा वाळवंटी कथा करी. हे ते नामदेव महाराज आहे ज्या नामदेव यांनी या वारकरी संप्रदायावर उपकार केले. संतांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या, देवाचा जन्मकाळ, काय अभंगत नामदेवरायांचे. तुमच्या जवळचे उपकार जाना कळती कर. अरे दशरथ हे मारिला तोची होता मास. दशरथानं जो मारला तो महिना होता. कोणाला मारला दशरथाने? तो महिना होता देवाच्या जन्माचा. किती सूत्रबद्ध सांगितलं, तोची होता मास. हे सगळं आपण अभ्यासलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. कोण्या परिस्थितीत सांगितलं? ज्याच्या कमरेला रक्त्याची रंगोटी आहे, ज्याच्या कमरेला नारळाची दोरी आहे, सुंबाचा सुंब म्हणजे नारळ, नारळाच्या दोरीचा करदोळ आहे, रक्ट्याची लंगोट आहे, त्यांची शब्द आपण अभ्यासले पाहिजे. तरी स्वतः करता मागितलं नाही असं असून काही नव्हतं महाराज, भोजन नव्हतं बनत नामदेव यांच्या घरात. आज नामदेव यांचा फोटो दिसतो, हा फोटो दिसतो ना, पागोटी आहे, विनाय, चांगलं बगलबंदी महाराजांनी घातलेले उपरण आहे, पण गाथा वाचला तर हा फोटो खोटा आहे. सुंब म्हणजे नारळाची दोरी, ज्याच्या कमरेला नारळाच्या दोरीचा करदोळ आणि रक्त्याची लंगोटी आहे, त्यांचं काय बरं होतं प्रपंचात? काही नव्हतं महाराज, भोजन मिळत नव्हतं, भजन. पण कडतीकर भोजन जरी मिळत नव्हतं तरी भजन कधी बंद नव्हतं घरातलं. नामदेवाच्या घरी चौदा जण स्मरती हरी. भीक मागावं लागलं तरी चालेल, पण घरातला हरिपाठ वेळेला झालाच पाहिजे. तुम्ही किती कामात असावं, अटॅक येतो ना माणसाला, अटॅक, त्यावेळेला जगातली सगळी देवं आठवतात. दोन चार पावलं टाका देवाकरता, हजारो पावलं टाकतील ज्ञानोबा आहे तुमच्याकरता संकटात सापडला तर. भीती नाही वाटत तुम्हाला त्या यमाची? तो काही सोयरा नाही हो आपला, त्याला दया नाही हो. अडचणीत ज्ञानोबारायासारखं कोणी सहकार्य करत नाही महाराज, मुक्ताबाईसारखं कोणी साथीला येत नाही. आळंदीत गेल्या गेल्या ज्ञानोबारायांकडे जावं, हे मस्तक ज्ञानोबारायांच्या समाधीला लागावं आणि एक निरोप ज्ञानोबारायांना सांगा, बुवा माऊली आलोय बरं, मी आलोय. तुम्ही एवढं सांगितलं ना, गदगद हसतील माझे ज्ञानोबाराय, तुम्हाला आलिंगन देतील. दरुशने हरे ताप, तुमचे त्रिविध ताप नष्ट होतील. ज्ञानोबाराय आपल्याकडे प्रेम भऱ्या नजरेनं पाहतील. का पाहतील? पाहतील खरंच? हो पाहतील. कारण ज्ञानोबारायांना आळंदीत तुमच्या माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही महाराज. कोण आहे? तुम्हाला आणि मला सोडलं तर ज्ञानोबारायांचं कोण आहे या महाराष्ट्रात? आपण ज्ञानोबारायांचे आहोत. ज्ञानोबा माझा, मी ज्ञानोबारायांचा आहे असं म्हणा ना. म्हणा मी तुकोबारायांचा आहे, म्हणा मी नामदेवरायांचा आहे, म्हणा मी पुढाऱ्याच्या वाढदिवसाला बाटलीभर रक्त देऊन आलेलं पोरग स्वतःच्या बायबापाला होत नाही.
मोठ्याच्या दारात गडबडा लोडतात लोक पंचपक्वान्नाचा बेत खायला. अनितीच्या पैशातलं अन्न खाण्याकरता लोक झुरणीला लागता हो. काय झुरणीला लागतं? अरे एखाद्या सज्जनाच्या दारात जाऊन पहा, ज्ञानोबारायच्या दारात जा, इतकं सुख मिळतं, जगातली सगळी सुख वजा होता महाराज. इतकं सुख आहे मुक्ताबाईच्या ज्ञानोबारायांच्या दारात.
खाची लहरी सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी.
ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी.
शिवपीठ हे जुनाट, शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई ते ते मुकुट, ज्ञानाबाई ते ते मुकुट, शिवपीठ हे जुनाट, शिवपीठ हे जुनाट.
सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, सर्व सुख आहे संतांकडे, जात नाही माणसं. नामदेवरायांचं चरित्र वाचत होतो, किती दुःख किती यातना असू शकतात महाराज. मी दहा मिनिटांमध्ये थांबणार आहे. किती यातना असू शकतात. म्हणे नामदेवरायांचे भजनाने घामाने ओलचिंब झालेले कपडे ज्या वेळेला त्या राजाबाई धुवायला नेत आहे, कुठे? चंद्रभागीवर कपडे धुवायला लागल्या आणि तेवढ्यात ते कपडे धुताना एक परिसा भागवत नावाची व्यक्ती होती तिथं, त्याची पत्नी आली, तिचं नाव आहे कमळजा. त्या कमळजेनं राजाबाईला पाहिलं आणि कमळजा आली आणि विचारते, राजे, राजाबाई नाव होतं त्यांचं, इतके मळालेले कपडे धुते, अगं हे कपडे घालायचे तरी लायकीचे आहेत का? ते धुते कशा करता, धुऊ नको. त्यावेळेला तिच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. मग कुठले आणू? अगं तुम्ही शिंपी आहात आणि तुम्ही म्हणता कुठले आणू? आम्ही शिंपी असू देत, पण शिवण्या टिपण्या नाही तुझे मन, आमुची फजिती केली नाम्या. नामदेवरायांचे वडील म्हणतात, तुझं शिवणकामात मन नाही, तुझं काही विकायला मन नाही रे आमच्या नामदेवा, तू कसं होईल रे. पंचवर्ष नामा झाला, विठो बारशासी आला. एकदा देव बारशाला आला आणि तुझं सगळं गणित बिघडलं नामदेवा. नामदेवाची आई म्हणे, तू आम्हाला खायला ठेवशील की नाही रे नामदेवा. काहीच नव्हतं महाराज, ते मळालेले कपडे धुता धुता आमच्या घरात काहीच नाही ओ बाई, काहीच नाही आमच्या घरात. ऐकलं बुवा ते बोलणं, अरे राम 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 राम, इतकी गरिबी का ग? म्हणे तुझा मालक विष्णूची पूजा करतो तरी गरिबी, नाही तर बघ माझ्या मालकानं लक्ष्मीची पूजा करून काय मिळवलंय, काय मिळवलं म्हणे, परीस आहे आमच्याकडे, घेऊन जाते का, देशील? हो देईन. स्त्रीचं दुःख स्त्रीला कळतं बुवा, गरिबीचं दुःख भलं वाईट आहे बरं, फार वाईट आहे. श्रीमंत माणसाने कोण्या गरिबाची चेष्टा करू नये, श्रीमंतीचा फार अहंकारही धरू नये, ते कधी कोणाच्या दारी निघून जाईल सांगता येत नाही, ते काय आपली दासी नाही. गरिबी श्रीमंती हा प्रारब्धाचा विषय मंडळी, तिच्याबद्दल फार गर्व नाही. सात कोटी घरं होती रावणाची, सात कोटी शुद्ध सोन्याची. आपलं काय हो गणित?